नमस्कार, मेरी ख्रिसमस. आपला डिसेंबर महिना म्हणजे ख्रिसमसचा महिना. डिसेंबर महिन्यात ख्रिसमसमध्ये वेगवेगळे डेझर्ट्स केले जातात, केक्स केले जातात, वेगवेगळ्या ठिकाणी पार्टीज ऑर्गनाईज केले जातात तर आणि वेगवेगळे स्मूदी केले जातात. तर आज त्यातलं एक मस्त डेझर्ट आपण शिकणार आहे, ते म्हणजे स्ट्रॉबेरीचं तेरामेसु. मार्केटमध्ये मस्त फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरी आलेले आहेत, तर त्याचा उपयोग करून आपण स्ट्रॉबेरीचं तेरामेसु करणार आहे. त्याला काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. स्ट्रॉबेरीची तेरामेसु करण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम फ्रेश स्ट्रॉबेरी लागणार आहे. फ्रेश स्ट्रॉबेरी याच्यासाठी लागणार आहे कारण ह्याचा आपण ज्यूस करून घेतलेला आहे आणि थोडे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला आपण बिस्किट्स घेऊ शकता किंवा टोस्ट घेऊ शकता, त्यामुळं मी टोस्ट घेतलेले आणि ब्राऊन शुगर घेतलेले, व्हिप क्रीम घेतलेले, फ्रेश व्हिप क्रीम आहे हे. आपण ह्याला आता व्हिप करून घेणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपण ज्यूस करून घेतलेलं आहे, त्यात थोडीशी साखर आणि किंचित मीठ घातलेलं आहे आणि स्ट्रॉबेरीचे काप करून घेतलेले आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण हे फ्रेश व्हिप क्रीम घेतलेलं आहे ते आता आपण व्हिप करून घेणार आहोत. व्हिपरनी त्याला छान व्हिप करून घ्यायचं आहे. आपण व्हिप क्रीम इतकं व्हिप करायचं आहे की ते असं होल्ड व्हायला पाहिजे. बंद केल्यानंतर असं होल्ड व्हायला पाहिजे. तर हे आपलं व्हिप क्रीम तयार झालेलं आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण सगळे आपले टोस्ट छान अरेंज करून घ्यायचे. त्यावर आपण जे आपण ज्यूस करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. इतकं ज्यूस घालायचं आहे की टोस्टने ते सोक केलं पाहिजे, पूर्ण ओढून घेतलं पाहिजे, म्हणजे त्या टोस्टला आपल्या स्ट्रॉबेरीचा फ्लेवर येणार आहे. आता आपण जे व्हिप क्रीम व्हिप करून ठेवलेलं आहे ते पूर्ण पसरणार आहोत. व्हिप क्रीम आपलं छान स्मूथ छान झालेलं आहे. टोस्ट पूर्ण सोक झालेला आहे स्ट्रॉबेरीच्या ज्यूसमध्ये. आता आपण जे स्ट्रॉबेरीचे पीसेस करून ठेवलेले ते सगळे त्यावर पसरून घ्यायचे.
आणि नंतर आपल्याला वरून ब्राऊन शुगर घालायची. आपण कुठेही शुगर वापरलेली नाही, फक्त सिरपमध्ये शुगर घातलेली आहे. व्हिप क्रीमला तशी स्वतःची अशी वेगळी काही टेस्ट नसते, फक्त क्रीमी टेस्ट असते. म्हणून आपण थोडीशी ब्राऊन शुगर स्प्रिंकल करायची आणि पुन्हा व्हिप क्रीम घालायचं आहे. आपण असे 2 ते 3 लेअर लावू शकतो आणि छान लेअर लावून झाले की छानपैकी त्याच्यावर स्ट्रॉबेरी अरेंज करून फ्रीजला ठेवून देऊया. कमीत कमी 1 तास ते 1.5 तास तुमची हे व्हिप क्रीम सेट होण्यासाठी फ्रीजला ठेवलं पाहिजे. साध्या फ्रीजला ठेवायचं, डीप फ्रीजला नाही ठेवायचं. आणि नंतर तुम्ही कट करून सर्व करू शकता.